श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. धैर्य हे प्रेमासारखं आहे. नुसत्या आशेच्या बळावर ते वाटेल तितकं वाढतं. बघा, समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे प्रेम हे आशेनं आणि विश्वासामुळे वाढत जातं, त्याचप्रमाणे धैर्य देखील केवळ सकारात्मक विचारांनी आणि आशेने अधिक मजबूत होते. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीबद्दल सकारात्मक किंवा आशावादी राहतो तेव्हा आपले धैर्य आपोआपच वाढते. म्हणजेच आशेच्या आधारावर धैर्य वाढत राहते. आता विचार करा, सकारात्मक दृष्टिकोन. आपण एखाद्या परीक्षेची तयारी करत आहोत. त्या परीक्षेची तयारी करत असताना बघा, प्रत्यक्षात आपल्याला अनुभव आला की आपली संपूर्णपणे परीक्षेची तयारी झालेली आहे, संपूर्ण विषयांची तयारी झालेली आहे. कधीही पेपर असू दे, केव्हाही पेपर असू दे, आपण ते पेपर लिहिण्यामध्ये बघा उत्तम प्रकारे आहोत, पात्र आहोत. असं जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा बघा आपल्यामध्ये एक प्रकारचं धैर्य वाढेल. कारण का आपण अभ्यास केलेला आहे. कुठलाही प्रश्न जरी विचारला तरी आपल्याला त्याचं उत्तर लिहिता येईल, कारण आपण अभ्यास केलेला आहे. आणि जर आपण अभ्यास केला नसता तर बघा आपला देह परीक्षेसाठी तत्पर झाला असता का? नाही, कारण आत्मविश्वास गमावलेला आहे. आणि त्याचप्रमाणे बघा प्रत्यक्षात जे धैर्य आहे, जे धाडस दाखवायचं होतं ते दाखवू शकत नाही आहे, कारण आपल्या डोक्यामध्ये नकारात्मक विचार आहेत. आणि ते नकारात्मक विचार ज्या वेळेला आले की बघा आपल्या दृष्टिकोनातून आपण जर पाहायला गेलो तर आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहू ना, मग आपल्यामधला आत्मविश्वाससुद्धा गमावू. आणि त्याचप्रमाणे जे धैर्य आहे ते धैर्य हे आपल्याला अंगी बाळगायचं आहे. जसं प्रेम हे केवळ एका क्षणात निर्माण होत नाही तर ते हळूहळू वाढतं, त्याचप्रमाणे धैर्यही एका दिवसात येत नाही. जर तुम्ही प्रयत्न करत असाल बघा, एखादा मित्र असेल, दुसरा मित्र ज्या वेळेला आपल्याला भेटतो त्यावेळी बघा बोलणं चालणं होतं, त्यावेळी लगेच प्रेमळ स्वभाव आहे किंवा आपण आपल्या दोघांमध्ये बघा प्रेम आहे, तसं नाही होत. आपण प्रत्येकाची परीक्षा घेत असतो. त्याचे विचार जर आपल्याला पटत असतील किंवा आपले विचार त्यांना पटत असतील तर बघा प्रेमाप्रेमामध्ये प्रत्यक्षपणे त्या भावना समजून येत असतात. परंतु डायरेक्टली बघा कोणीही व्यक्ती आपल्याला विचारत असेल तर आपण एखाद्यावर विश्वास ठेवत नाही ना. मग त्याचप्रमाणे धैर्यही एका दिवसात येत नाही. आपण फक्त बोलून दाखवायचं आणि करायला सांगितलं की बघा मागे जायचं, हा आपण प्रत्यक्षपणे आपला स्वभाव आहे. जे आपण बोललेलो आहोत ना ते करणं खरं गरजेचं आहे. समर्थ म्हणाले आधी केले मग सांगितले. आपण बोलून फसतो आणि एकदा बोलून फसलो की समोरची व्यक्ती ज्या वेळेला येते त्यावेळी आपण आपला चेहरा लपवतो. मग आपला आत्मविश्वास कुठे गेला की आपला आत्मविश्वास हा खोटं बोलल्याने गेला. की आपण त्या व्यक्तीला काय दिलं होतं, वचन दिलं होतं, परंतु त्या वचनाप्रमाणे आशेच्या बळावर जे वाटेल ते आपण बोलून गेलो, परंतु ती आशाची निराशा झाली. मग आशेचा आधार केव्हा? आशेचा किरण असल्यावर संकटाच्या वेळी धैर्य टिकून राहतं. आशा आपल्याला पुढे जाण्याची प्रेरणा देत असते. परंतु आपण बघा एखाद्या वेळी TV पाहतो, TVमध्ये बघा मॅच असते ना, आपण पाहतो, किंवा एखाद्या ग्राउंडवर मैदानावर बघा मॅचही चालू असतात, आपण पाहतो. परंतु पाहत असताना बघा कमी बॉलात जास्त रन हवे असतात, तेव्हा आपल्याला एक प्रकारची उत्सुकता असते की कमी बॉलात जास्त रन हवेत आणि कोण कसा खेळेल याची उत्सुकता असते. आणि मध्येच जर बघा लाईट गेली, आपला जीव कावरा बावरा होतो, आपल्यामध्ये संयम नसतो. मग आपण काय करतो, राग आला की बघा त्या रिमोटवर आपण ताव काढतो. पण ज्यावेळी तो रिमोट आपण फेकतो त्यावेळेला बघा लाईट येते आणि आपण विचार करतो अरे बघाय काही क्षणातच मी रिमोट फेकला आणि लाईटसुद्धा आली. म्हणजे राग हा तत्परतेने आला परंतु गेला सुद्धा. मग शेवटी आशाची निराशा केव्हा झाली? आपल्याला एक बॉल हवा होता, एक बॉलामध्ये 3 रन हव्या होत्या, पण तो आपल्याला पाहायला मिळालेला नाही. सामना जिंकला, बरोबर की नाही? एक बॉलामध्ये 3 रन हवे होते, मॅच जिंकली, परंतु तो एक बॉल आपल्याला पाहायला मिळाला नाही.
मग सकारात्मक विचारांची ताकद, जेव्हा आपण सकारात्मक विचार करतो तेव्हा कठीण प्रसंगांना आपल्याला सामोरं जावंच लागतं. कारण नकारात्मक गोष्टी बघा, जे वाईट गोष्टी असतात ते शिकवावे लागत नाही, ते आपोआपच बघा प्रत्यक्षात अवतीभोवती वातावरण जसं असतं त्याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. परंतु चांगले विचार यासाठी आपल्याला शिकवण घ्यावी लागते. जेव्हा आपण सकारात्मक विचार करत असतो त्यावेळी नकारात्मक विचार आपोआप बाजूला सरले जातात, कारण सकारात्मक विचारांची आपल्याला सवय पडलेली असते की नाही. मग कठीण प्रसंग असो किंवा उत्तमाचा प्रसंग असो, मग सामोरं जाण्यासाठी आपल्याला काही भीती वाटत नाही. आता आपल्यामध्ये धैर्य कधी वाढेल? आपण जितके जास्त सकारात्मक विचार करू, आशावादी विचार करू तेव्हाच ना. जर आपण एखादं काम करत आहोत आणि त्या कामामध्ये नकारात्मक विचार आणून ठेवले, मग उपयोग काय? तितकेच आपले धैर्य वाढत जाईल ना. जेव्हा आपण सकारात्मक विचारांनी उभे राहू, आपल्याला काम करायचं आहे, ते काम करत असताना सकारात्मक विचार जर आपल्या डोक्यामध्ये येत असतील तरच ते काम पूर्ण होईल. नकारात्मक विचार करून ते काम आपलं कधीही पूर्ण होणार नाही, कारण आपण त्या नकारात्मक विचारांमध्ये आहोत. जेणेकरून आपण कोणत्याही आव्हानाला तोंड देऊ शकू एवढा आपण काय केला पाहिजे, संयम राखला पाहिजे. धीर प्रत्येकाला देणं गरजेचं आहे. धीर स्वतःहून स्वतःला देणं गरजेचं आहे. जेव्हा बघा एखादा रस्ता असतो आणि त्या रस्त्याच्या आजूबाजूला पाणी असतं, त्या रस्त्यावरूनच आपल्याला चालायचं आहे. आपण काय विचार करू, अरे या रस्त्यावरून चालायचं खरं आहे, पण जर पाय जर बघा स्लिप झाला तर डायरेक्ट पाण्यात जाईन, मला पोहतासुद्धा येत नाही, हा विचार आपल्या डोक्यामध्ये आला. मग आपण काय विचार करतो, बाबा तू पुढे जा, मी तुझ्या मागून येईन. म्हणजे आपली हिंमत होत नाहीये. अरे आपल्यापेक्षा लहान मुलगा किंवा लहान मुलगी बघा प्रत्यक्ष आपल्या पुढे फास्ट फास्ट चालत आहे, वेगाने चालत आहे, मात्र आपण घाबरत घाबरत, हा जो आपल्यामधला घाबरपणा आहे, भीती आहे, ती भीती प्रथमतः बाजूला सरली पाहिजे. मग भीती का येते, भीती का वाटते? कारण त्याची आपल्याला सवय नसते, काही शब्द आपल्या कानावर पडलेले नसतात, म्हणून ती भीती वाटते. जर आपण सवय लावून घेतली तो आपल्याला रस्ता बघा सहजपणे आपण त्या रस्त्यावरून चालू शकतो. परंतु तो रस्ता जर आपण बघा पहिलाच आपण अंदाज केला की बाबा दोन्ही साईडला पाणी आहे आणि जर माझा पाय स्लिप झाला तर, बरोबर की नाही? म्हणजे ही भीती प्रथमतः आपण आपल्या मनाला लावून घेतली आणि मनाला लावून घेतलेली भीती बुद्धीपर्यंत पोचली, बुद्धीपर्यंत पोचली तर पायाच्या नखापर्यंत गेली. म्हणजेच मग आपला देह त्या रस्त्यातून चालताना विचार काय करेल? बरोबर की नाही? आत्मविश्वास गमावलेला आहे आणि मुद्दाम बघा तिथे पाय कशामध्ये अडखळला तर अजून भीती. म्हणून भीती नसावी. समर्थ म्हणाले आपल्या देहामध्ये कधीही भीती नसावी, जेणेकरून धैर्य हे प्रेमासारखं आहे. नुसत्या आशेच्या बळावर जे वाटेल ना तेवढं सर्व प्राप्त होईल आणि त्या आशेच्या बळावर ते वाटेल तितकं नक्कीच वाढेल. जय जय रघुवीर समर्थ.